कुणालाच चेहऱ्यावरील काळे डाग किंवा मुरुम नको असतात. ते निश्चितच त्रासदायक आहेत, पण दुर्दैवाने ते होतातच. मुरुम ही इतकी सामान्य समस्या आहे की तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पंच्याऐंशी टक्के तरुण प्रौढ याने त्रस्त आहेत. मुरुमांवर पारंपरिक उपचार देखील उपलब्ध आहेत, पण ते सगळ्यांनाच नको असतात, कारण ते खार्चिक असू शकतात. तसेच त्यांच्यामुळे कोरडेपणा आणि लालसरपणा यांसारख्या समस्या राहू शकतात. त्वचेची जळजळ सुद्धा होऊ शकते. मग घरगुती उपाय का करून पाहू नये? आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा घरगुती उपायांबद्दल बोलणार आहोत जे तुम्हाला कोणत्याही दुष्परिणामांशिवाय मुरुमांपासून मुक्त होण्यास मदत करतील. ॲपल सायडर व्हिनेगारपासून ते मुरुमांसाठी फेस मास्कपर्यंत आणि याहून अधिक गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. नंबर एक, ॲपल सायडर व्हिनेगर. तुम्हाला निरोगी, तेजस्वी, स्वच्छ त्वचा हवी आहे का? तर ॲपल सायडर व्हिनेगर वापरून पहा. ते मुरुम निर्माण करणाऱ्या जीवाणूंना मारून टाकते. व्हिनेगर विविध प्रकारच्या जीवाणूंशी लढण्यासाठी ओळखले जातात. ॲपल सायडर व्हिनेगर विशेषतः पी ॲक्नेजवर काम करते, कारण त्यातील सिट्रिक ॲसिड या जीवाणूंना मारते. पण थांबा, हे पी ॲक्नेज काय आहेत? हे ते जीवाणू आहेत ज्यामुळे मुरुम होतात. तुमच्या त्वचेवरील छिद्र एका ग्रंथीला जोडलेले असतात जी सीबम तयार करते. अतिरिक्त सीबम उत्पादन, मृत त्वचा आणि घाण यामुळे तुमचे छिद्र बंद होऊ शकतात आणि यामुळे पी ॲक्नेजला वाढण्याची आणि विकसित होण्याची संधी मिळते. एका अभ्यासानुसार असे सिद्ध झाले आहे की ए सी व्ही म्हणजेच ॲपल सायडर व्हिनेगर खरोखर काम करते. ॲपल सायडर व्हिनेगरमधील सक्सिनिक ॲसिड मुरुमांमुळे होणारी कोणतीही सूज कमी करते. यामुळे तुमच्या त्वचेवर डाग पडण्याची शक्यता कमी होते. या व्यतिरिक्त लॅक्टिक ॲसिड देखील मुरुमांचे डाग कमी करण्यासाठी मदत करते. तुम्ही एक भाग ॲपल सायडर व्हिनेगर आणि तीन भाग पाणी मिसळून हे द्रावण तयार करू शकता. जर तुमची त्वचा संवेदनशील असेल तर जास्त पाणी घाला. ज्या ठिकाणी मुरुम आहेत तो भाग स्वच्छ केल्यावर तुम्ही ते द्रावण कापसाच्या बोळ्याने हलक्या हाताने लावू शकता. ते सुमारे वीस सेकंदांसाठी ओले ठेवा आणि नंतर टॅप करून कोरडे करा. मुरुम पूर्णपणे नाहीसे होईपर्यंत हे दिवसातून एक ते दोन वेळा काही दिवस करा. तुम्ही यापूर्वी ए सी व्ही म्हणजेच ॲपल सायडर व्हिनेगरचा वापर केला आहे का? नंबर दोन, झिंक सप्लिमेंट. सप्लिमेंट्स हा एक चांगला पर्याय आहे, विशेषतः झिंकचे सप्लिमेंट. जर तुम्हाला निरोगी आणि स्वच्छ त्वचा हवी असेल तर झिंक सप्लिमेंट घ्या. अभ्यासातून असे दिसून आले आहे की ज्यांना मुरुमांचा त्रास होतो त्यांच्या शरीरातील झिंकची पातळी कमी असते. नंबर तीन, मध आणि दालचिनीचा मास्क.
तुम्ही या दोन घटकांचा वापर करून एक मास्क बनवू शकता. एक पेस्ट बनवण्यासाठी दोन चमचे मध आणि एक चमचा दालचिनी एकत्र मिसळा. चेहरा स्वच्छ केल्यावर ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर लावा आणि दहा ते पंधरा मिनिट तशीच राहू द्या. नंतर ती काढा आणि तुमचा चेहरा टॅप करून कोरडा करा. संशोधनातून असे दिसून आले आहे की मध आणि दालचिनीचे मिश्रण मुरुमे होण्यास कारणीभूत असलेल्या जीवाणूंना मारू शकते. नंबर चार, ग्रीन टी. ग्रीन टीचा परिचय देण्याची गरज नाही. तुम्ही तो मुरुमांवर लावण्यासाठी बाह्य उपाय म्हणून देखील वापरू शकता. ग्रीन टी पॉलिफेनॉलमुळे मुरुम कमी करू शकतो. बाजारात ग्रीन टीचा अर्क असलेले लोशन उपलब्ध आहेत, पण तुम्ही तुमचा स्वतःचा उपाय देखील बनवू शकता. ग्रीन टी पाण्यात सुमारे चार मिनिटे उकळून घ्या आणि त्याला थंड होऊ द्या. प्रभावित भागांवर लावण्यासाठी कापसाचा गोळा वापरा. ते वाळल्यावर ते धुवून टाका आणि हलक्या हाताने पुसून घ्या. नंबर पाच, tea tree oil. Tea tree oil हे मुरुमांवर एक सुप्रसिद्ध उपाय आहे. हे तेल जीवाणूंना जागेवरच मारून त्यांच्यापासून संरक्षण करते. एका अभ्यासातून असे दिसून आले आहे की पारंपरिक उपचारांच्या तुलनेत टी ट्री ऑइलचा अर्क मुरुमांवर उपचार करण्यासाठी अधिक प्रभावी आहे. हा अर्क कमी त्रासदायक असतो आणि तो तुमची त्वचा खूप कोरडीही करत नाही. तुम्ही एक भाग टी ट्री ऑइलमध्ये नऊ भाग पाणी मिसळून हे द्रावण तयार करू शकता. प्रभावित भागावर हे द्रावण लावण्यासाठी कापसाच्या बोळ्याचा वापर करा. नंबर सहा, कोरफड. कोरफड मुरुमांसाठी इतकी प्रभावी असण्याचे कारण म्हणजे त्यात सॅलिसिलिक ॲसिड असते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की प्रभावित भागांवर सॅलिसिलिक ॲसिडचा वापर केल्याने मुरुम कमी होतात. कोरफड वापरणे खूप सोपे आहे. तुम्हाला फक्त झाडाच्या पानामधून गर काढून तो त्वचेवर मॉइश्चरायझर म्हणून लावायचा आहे. हे दिवसातून एक ते दोन वेळा केल्यास तुम्हाला योग्य परिणाम मिळतील. नंबर सात, फिश ऑइल सप्लिमेंट. मुरुमांवर उपचार करण्यासाठी फिश ऑइल किंवा कॅप्सूलचा वापर तुम्ही करू शकता. फिश ऑइलमध्ये खूप महत्त्वाचे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात. फिश ऑइलमध्ये मुख्यत्वे दोन प्रकारचे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, ई पी ए आणि डी एच ए. अभ्यास दर्शवितात की तुमच्या शरीरात ई पी ए आणि डी एच एची उच्च पातळी असल्यास सूज येण्याची शक्यता कमी होते आणि त्यामुळे मुरुम देखील कमी होतात. नंबर आठ, ताण व तणाव. मित्रांनो, ताण कमी करा. मुरुम येणे ही गोष्ट त्रासदायक आहे, पण त्याबद्दल ताण घेतल्याने तुम्हाला मदत होणार नाही. उलट यामुळे परिस्थिती आणखी बिघडू शकते. संशोधनात या दोघांमध्ये संबंध असल्याचे आढळले आहे. तणावामुळे जास्त सीबम बाहेर पडू शकते, त्यामुळे सूज वाढते आणि मुरुमे वाढतात. मुरुमे ही एकमेव त्वचेची समस्या नाही जी आपल्याला आहे. यावर अविश्वसनीय उपाय सुद्धा आहेत.
तुमच्या आहारात बदल केल्याने तुम्हाला काही प्रमाणात मुरुम कमी करण्यास मदत सुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या वरील टिप्स नक्कीच आवडल्या असतील. तर अशाच नवनवीन टिप्ससाठी आमच्या आरोग्यम् धनसंपदा या चॅनलला सबस्क्राईब करा.